झटपट पास्ता मसाला आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी बॉईल करून घेतलेला pasta, tomato ketchup, pasta masala आणि कांदा. एका साईडला आपण गरम करून घेतलेला आहे लोया. आता त्यामध्ये आपण तेल टाकू. तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाला की लगेच कांदा टाकूया. कांदा मस्तपैकी असा ब्राऊन करून घेऊया. कांद्याला छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत घरगुती मसाले, जिरा पावडर, हळद, धणा पावडर, कश्मीरी लाल मसाला, थोडासा गरम मसाला. हे मिक्स केल्यानंतर आपण बॉईल केलेला पास्ता टाकणार आहोत. आता हे एकजीव करून घेऊ, म्हणजे कांदा आणि सगळे मसाले एकसाथ सर्वांना लागेल. आता आपण पास्ता मसाला वरून टाकणार आहोत. माझा इथे पास्ता खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मी 2 पॅकेट टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. आता आपण सर्व एकजीव करून घेऊ, म्हणजे सगळे मसाले सर्व पास्त्याला लागतील. आणि आता आपण याच्यात टोमॅटो केचप टाकत आहोत. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण पास्ता डिशमध्ये काढले आणि सर्व करतोय. त्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. पास्ता आपला रेडी झाला आहे.